नमस्कार, जय कांदे, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
फोटो
राहुल काळे पैलवानची कुस्ती आखाड्यात चालू झाली. सलामी दिली.
याच गावचा,
याच मातीतला एक अस्सल हिरा पैलवान राहुल काळे जामनेर आणि तोपेची सलामी झाली.
याच तालमीत तयार झालेला आणि मानाचा तुरा.
एकदा
खणखणीत दंड ठोकला.
एक
कुस्ती चालू झाली. बोला.
एकदा मात्र बजरंग बलीच्या नावाचा जयघोष सगळ्यांनी करायचा.
हो,
बोल बजरंग बली की, सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम.
जय जय.
धन्यवाद. सज्जन प्रेक्षकांची साथ आता चांगल्या पद्धतीने लाभली बर का केचे सर आणि
अवघा
ओ
जाधव सर.
अवघा दुमदुमलं जामनेर. महाजन साहेब ऐकताय का? गिरीशजी महाजन साहेब, खऱ्या अर्थानं तुमचा पैसा कारणी लागला. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी जगा देत नाही. ही सन्मान्य मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेबांची कष्टाची लक्ष्मी आहे. महाजन साहेब जरा उठाव, जरा विनंती आहे उठा आणि जनता जनार्दनाला हात करा. आपल्याला विनंती आहे साहेब, आहे त्या जागेवरती उठा, सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा.
शाबास शाबास. खरोखर फार मोठं संयोजन, फार मोठं नियोजन आज माननीय संकटमोचक मंत्री गिरीश भाऊ महाजन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
माननीय
पंच म्हणून काम बघतायत कमलाकर अहिराव पहलवान, धुळे तालुका तालीम संघाचे माजी अध्यक्ष, हे पंचाचं काम बघतायत.
भव्य
धन्यवाद. आलेल्या सर्व प्रेक्षकांनी शांततेने कुस्त्या बघायच्या आहेत.
रेहान खान आखाड्यात आला. रेहान खान बरोबर लढणारा पैलवान कमाल हात उपर कीजिए, मैदानवरती आलेला आहे. राजा पैलवान आपली पंच म्हणून नियुक्ती आहे. आपण आखाड्यावरती या न्यायदानाचं काम करण्यासाठी कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी.
पैलवान,
सन्माननीय अर्जुन भाऊ घोंगडे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीसाठी दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे.
धन्यवाद.
जिल्हाध्यक्ष आहेत ओबीसी सेलचे.
हे पहा, ऐका जरा एक मिनिट. कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे एडिटर असतात. इथं आलेल्यापैकी कोण मुक नाही, सगळ्याला बोलता येतं.
पण त्या बोलण्यात काय दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. कुस्ती कॉमेंट्रीमुळं सर्वसामान्य माणसाला कुस्ती समजायला लागली. डाक टाक धोबी डावाची माहिती झाली, पैलवान कुठल्या गावचा कुठल्या तालमीतला, हे कुस्ती कॉमेंट्रीमुळे सुरुवात झाली. आज या महाराष्ट्राच्या कुस्ती कॉमेंट्रीची सुरुवात बापूसाहेब राडे यांनी केली. त्यांची विचारधारणा पुढं शंकरांना पुजारी यांनी जोपासली आणि त्यांच्या माध्यमातून आमच्यासारखे अनेक निवेदक तयार झाले. म्हणून महाराष्ट्राच्या कुस्तीला खऱ्या अर्थानं चांगले दिवस निर्माण झाले.
हो,
पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, आणि ही कुस्ती परंपरा जपण्याचं जोपासण्याचं काम खऱ्या अर्थानं गिरीशभाऊ महाजन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज झालेलं आहे. खरोखर पैलवानांना फार मोठा आधार मिळालेला आहे. पैलवान पोरं ही गरीब घराण्यातली, खेड्यापाड्यातली, ज्याचे आई वडील रोज दुसऱ्याच्या बांधाव कामाला, त्यांची पोरं पैलवान, ही वस्तुस्थिती आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी गरीबागरी जपली जाते, हा एक इतिहास आहे. बोला.
पाच पाच मिनिटाची वेळ पंचाने दिलेली आहे. पंचांचा निकाल अंतिम असणार आहे. कमलाकर अहिरराव हात वरती करा. त्या कुस्तीला तज्ञ पंच आहेत. त्या बाजूला बरीच मंडळी गेटवरती उपस्थित. कमालजीत सुद्धा आलेला आहे. विलास डोईफोडे आत या. सागर चौगले कोल्हापूर विरुद्ध भाऊ पंजाब, आपण आत या. प्रणीत भोसले, नदीम जम्मू, केशव पवार, साहिल दोतक या पैलवानाला आवाज पोचलेला आहे.
भाऊ पंजाब विरुद्ध मुसा खान, आपण सुद्धा लगेच तयारी करून आत या.
खरोखर मैदान खचाखच गच भरलेलं आहे. दुपारी दोन ला कुस्ती मैदान चालू झालं. बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन, आखाड्याचं पूजन होऊन दुपारी दोन वाजता मैदान चालू झालं आणि एकाहून एक जोडी जोड तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळाल्या. संपूर्ण भारत देशात नावजिक आणि नावलौकिक पैलवान ज्यांनी असे पैलवान आज या मैदानामध्ये लढले आणि लढणार आहे.
खरोखर आता उसळण झालं, मंथन झालं, अर्कातावरती यायला लागलाय बर का तात्या, बरोबर ना?
हो,
अतिशय तगड्या कुस्त्यांना प्रारंभ होतोय. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या कुस्त्या आता मैदानात येणार आहे.
चालू कुस्ती बराच वेळ चालू आहे. पैलवान यशस्वी कुस्ती करा, निश्चयानं कुस्ती करा,
डाव डाव प्रतिडाव पाहिजे.
डाव प्रतिडाव करा.
पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते, डावात. म्हणून डाव प्रतिडाव पाहिजे.
हो, एक मिनिट केचे सर, कुस्तीला दोन मिनिटाची वेळ दिलेली आहे. वस्ताद आणि ही कुस्ती लावून घ्या. आदरणीय महाजन साहेबांनी व्यासपीठावरून सूचना दिलेल्या आहे.
पहलवान निश्चयानं कुस्ती करा, निश्चय करता होऊन जाईल. किती अवघड काम असे, प्रयत्न करता पदरी येते, यश जाईल ते कुठे कसे. यशस्वी कुस्ती करा. यशाला बाप अनेक असतात पण अपयश पोरक असतंय. अहिराव असता दोन मिनिटाची वेळ द्या.
यशानं हुरळून जायचं नसतं, अपयशानं खचून जायचं नसतं. त्या जिद्दीनं त्याच इराद्यानं पुन्हा उठायचं असतं. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
हो
समोरचा काय करणार यापेक्षा मी काय करणार हे कुस्तीत महत्वाचं असतं. आज गिरीश भाऊ महाजन साहेबांच्या माध्यमातून एवढं मोठं मैदान साकार झालं. हिंद केसरी, भारत केसरी पैलवान रोहित पटेल यांचं मोठं योगदान, त्याचबरोबर ट्रिपल महाराष्ट्र केसरी विश्व विजेता पैलवान विजय चौधरी साहेब यांचं मोठं योगदान. म्हणून हे साकार आणि पंचाचा निर्णय
ओके.
साप, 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 साप.
भले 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 भले.
राहुल काळे त्याचं नाव, जामनेर त्याचं गाव.
राहुल काळे विजय झाला. करा की टाळ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
याच मातीतला एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा राहुल काळे विजय झाला संपलेल्या कुस्तीत.
सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांचा पठ्ठा विजय. पत्रकार मित्र नोंद घ्या.
आणि गिरीश भाऊ महाजन यांच्याकडून आता विजय झालेल्या राहुल काळे पैलवानला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.